पत्रकार लोक. नाही, मध्ये जात नाही, मध्ये जात नाही. मी पण मध्ये जात नाही. नाही, ते महत्वाचं आहे ना ते.
लागले ते.
किती लोक होते?
पाच.
पाच लोक. कोणत्या गाड्या होत्या?
त्या गाड्या काही पाहिल्या, मी इकडे मध्ये होता ना.
आणि हे तोडफोड त्यांनीच केली का मग तुमच्यासमोर?
हा, त्याने माझ्यासमोर गेले ते.
तुम्हाला मारले आणि काय बंदूक लावली होती की काय?
बंदुका होत्या त्याच्या हातात.
किती लोकांजवळ बंदुका होत्या?
दोन.
दोन लोकांकडे. तुम्हाला लागलाय कुठे?
पोटावर आहे.
पोटावर मार लागला.
डिझेल भरत होता.
हां.
मग हे भाऊ मध्ये होते, आपा भाऊ हे गाडीवाला एक होता. मग गाड्या आडी लागल्या, डायरेक्ट मध्ये घेतले.
हां.
मग आमच्या डोक्यावर ते बंदुका ठेवल्या ना, कॅश द्या आणि ते तोडफोड केली.
किती बंदुका होत्या?
दोन ते तीन होत्या.
लोक किती होते?
पाच लोक.
काय नाव तुमचं?
दिलीप खोसे.
दिलीप खोसे. आणि आपले माळी, प्रकाश माळी.